शेकडो वर्षापासून या ठिकाणी सावली देणारे हे चिंचेचं झाड गेल्या पाच सहा दिवसाच्या पावसामुळं काल पहाटेच्या दरम्यान कोसळलेलं आहे आणि मुळापासून हे झाड कोसळलं. यामुळं जरी वित्तहानी आणि जीवितहानी जरी झाली नसली तरी वीज महामंडळाचा ज्या तारा इथून गेलेल्या आहेत त्या तारा आणि इलेक्ट्रिक पोल हे दोन्ही या ठिकाणी वाकलेले आहे, मो तारा तुटलेल्या आहेत. त्यामुळं या भागातली पूर्ण वीज महावितरणनं बंद केली आहे. जरी वीज बंद केलेली असली तरी या भागात जरा धोका संभवतो. त्यामुळं नगरपालिका प्रशासन आणि महावितरण या दोघांनी तातडीनं या भागात येऊन हे झाड बाजूला करून त्या ठिकाणी रस्ता पूर्ववत करावा व या भागातील नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून करीत आहोत. अद्याप पहाटे जरी ही घटना घडलेली असली तरी एकही अधिकारी, मग त्यामध्ये वनीकरण असू द्या किंवा महावितरण असू द्या किंवा या ठिकाणी नगरपालिकेचे अधिकारी असू द्यात, कोणच या ठिकाणी फिरकलेलं नाही. आणि आता सध्या दशहार चालू आहे. या दशहारात भाविकांची येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. त्या भाविकांनाही या झाडामुळं अडचण निर्माण होते. तरी संबंधित विभागानं तातडीनं या भागातील रस्ता पूर्ववत करावा हे व हे झाड बाजूला करावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.